जनसामान्याशी बोलताना ते शांतपणे ऐकून घेतात आणि ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतात, असा त्यांचा स्वभाव आहे. SP साहेब, परवा तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये सांगितला होता, बेळगावच्या समस्याबद्दल असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. यासाठी दोन प्रश्न मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. बेळगावच्या परिसरात, बेळगाव परिसर म्हणजे इथून होनग्यापर्यंत आणि सांबरा, बेळगाव ते सांबरा आणि बेळगाव ते उजगावपर्यंत जे धाबे चाललेले आहेत त्यामध्ये अवैध दारू विकली जाते, म्हणजे गोव्याची दारू. त्यापासून कर्नाटक सरकारला 1 रुपयाचा फायदा होत नाही. पण हे सगळ्या पोलिसांना माहीत असतानासुद्धा का त्यांच्यावर छापे पडत नाहीत हे आम्हाला कळत नाही. तर तुमच्याकडे बेस्ट टीम आहे, रात्रीच्या वेळेला तुम्ही छापा मारून त्याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करून ती बंद करू शकता. दुसरा विषय, बेळगाव ग्रामीणमध्ये सगळ्या किराणे दुकानामध्ये अवैध दारू विकली जाते. ती स्वस्त असल्याकारणाने, ती गोव्याची दारू, ती स्वस्त असल्याकारणाने प्रत्येक शेतकरी दारूच्या व्यसनी पडलेला आहे, आहारी गेलेला आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. अनेक शेतकरी रस्त्यावर आलेला आहे, गरिबीत वावरत आहे. तर अशा किराणा दुकानावर पण छापा मारून ती बंद करावी. अनेक बेळगाव जिल्ह्यामध्ये, बेळगाव शहरामध्ये अनेक अवैध धंदे चालतात, त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या दोन गोष्टीवर तुम्ही कारवाई केला तर, आणि तुम्ही कराल, कारण तो शिस्तप्रिय आणि कायद्याच्या चौकटीत काम करणारे अधिकारी म्हणून ओळखले जाता, यासाठी आम्ही तुम्हाला सांगत आहे. तर पुन्हा एकदा नवीन SP Ramrajan यांना kumuda TVच्या मार्फत स्वागत करतो. Kumuda TV, bureau news, Belgaum.